त्याच्यानं मला काय वाटतं, मला पहिले नारायण, मी शिवसेनेत फुट बाहेर निघालो वीस वर्ष अगोदर, नारायण राणे शिवसेनेत होते, ते म्हणे या डबल शिवसेनेत. पण मला बाकीच्यांना विचारलं, पण हेच आता दुसऱ्या पक्षात जाणार आहे. म्हणजे काय खरं नसतं राजकारणात, काही खरं नसतं.
तुम्हाला कोणी सांगितलं का असं की लवकरच विजय विजय वडेट्टीवार पण वेगळ्या पक्षात जातील?
काय सांगता येतं काय तुम्ही, मी सांगतो, तुम्ही आता तुम्ही अनुभव पाहिले, ह्या पाच वर्षासारखं पक्षांतर पन्नास वर्षात कधी झालं नाही. एवढे एवढ्या मला वाटते हा याच्यावर तर पी एच डी झाली पाहिजे का राजकारणाचा जो एकंदरीत बदलता चेहरा आहे, तर एक मोठं क्रांतीचं पाऊल टाकलं आहे महाराष्ट्रानं. मला वाटतं त्या त्या यांची क्षमता आहे, त्यांच्यात ती क्षमता आहे, याच्यात काही मला शंका नाही आहे. तर आमच्या श आमच्या क्षमता आहे, आम्ही स्वतः मेहनत करतो, गावागावात जिल्ह्या जिल्ह्यात जातो, साडेतीनशे गुन्हे अंगावर दाखल करून घेतले, जेवढं लढायचं आहे तेवढं लढतो आहे, जेवढं काम करायचं आहे तेवढं करतो आहे. क्षमता नसताना सुद्धा, आमचा बापदादा राजकारणात नसताना सुद्धा आम्ही हे सगळं कामातून सेवेतून उभं केलेलं वलय आहे. हे काही जातीचा आम्हाला तर कधी आम्ही सांगितलं नाही की आम्ही पाटील आहे का तेली आहे का कुणबी आहे का मराठा. आम्ही आम्ही सेवा हा आमचा पहिला धर्म आहे आणि सेवेशिवाय आम्हाला काही समजत नाही. आणि पंकजाताई नाही, त्याचा त्यांची किती क्षमता आहे त्यांनी तपासली पाहिजे. आणि स्वतःचे दहा पंधरा आमदार असले तर मग काही हरकत नाही, आम्ही युती करू पंकजाताईसोबत, काय हरकत आहे.
पण या सगळ्या दौऱ्यानंतर यश येईल असं वाटतंय
कोणाचं कोणाला यश येईल आता ते का होते का, तुम्हाला किती वेळ देत आहे, किती तुम्ही त्याच्यात संघर्ष करताय.
पंकजा मुंडेंना पुन्हा भाजपमध्ये कमबॅक होतील.
कसं आहे, एक दौरा केला पण नंतर काय प्रश्न आहे ना, लोकं तर जमा केली पण लोकांना तुम्हाला कामही द्यावं लागतं, लोकांचे कामं करावंही लागतं. खूप मोठा संघर्ष आहे हा, म्हणजे इतकं सोपं थोडं असतं. आणि ते जर त्यांनी मनावर घेतलं तर ते करू शकत.